काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांचा लोकसभेत विजय झाल्याने शहरात काढण्यात आलेल्या विजयी रॅलीत एकाने अश्लील हातवारे केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या घटनेचा माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख यांनी निषेध व्यक्त केला असून माझ्या राजकारणात त्या व्यक्तीला काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून ओळखत नाही, त्यामुळे पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी प्रतिक्रियेच्या माध्यमातून करण्यात आली आहे. हातवारे करणारा तो चवन्नी छाप अशी उपमा देऊन भाजप दोन समाजात दिशाहीन वातावरण निर्माण करण्यात प्रयत्नशील असतात अशी सुद्धा डॉक्टर सुनील देशमुख यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
लोकसभा मतदारसंघातून बळवंतराव वानखडे निवडून आल्यानंतर जी रॅली मोठी निघाली होती, त्यामध्ये काही समाज विरोधी तत्वांनी अत्यंत असे विविध हातवारे करून उंगळवाणं प्रदर्शन केलेलं आहे. त्याचा मी तीव्र निषेध करतो. लोकशाहीमध्ये हार जीत ही होतच असते, पण कोणत्याही स्त्रीच्या बाबतीत असे या पद्धतीचे हावभाव करणं हे लोकशाहीमध्ये अभिप्रेत नाही. आणि जो व्यक्ती त्याच्यामध्ये दिसतो आहे, मी आता 30 वर्षापासून अमरावती शहरामध्ये राजकारण करतो आहे. मला तो कधी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून माझ्या डोळ्यासमोर कधी तो आलेला नाही किंवा काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून मी त्याला ओळखतही नाही. तर मला असं वाटतं हा कोणत्यातरी रस्त्यातला चवन्नी छाप माणूस दिसतो, ज्याच्यावर पोलिसांनी तातडीने कारवाई केली पाहिजे. या शहरामध्ये शांतता ही कायम राहिली पाहिजे. जे भारतीय जनता पक्षाचं जे धोरण आहे की समाजामध्ये पोलरायझेशन करायचं, समाजामध्ये दोन धर्मामध्ये मध्ये विषारी वातावरण निर्माण व्हावं या बाबतीत यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असतात. त्याला खतपाणी घालण्याचं काम असे हे समाजविरोधी समाजकंटक लोक करत असतात. त्यांना तातडीने पोलिसांनी अटक केली पाहिजे आणि त्यांना असा धडा शिकवला पाहिजे की कोणीही त्याच्यानंतर या प्रकारचं कोणत्याही स्त्रीबद्दल का म्हणेना, कोणत्याही व्यक्तीबद्दल का म्हणेना, या प्रकारचं प्रदर्शन करणं हे अभिप्रेत नाही. पोलिसांनी तातडीने याच्यात कारवाई करायची मागणी मी करत आहोत आणि लोकांनाही हे सांगू इच्छितो की आपण निवडून आलो आहे, याचा माज, याचा उन्माद हे करणं चुकीचं आहे. मला असं वाटतं की ज्या पद्धतीने माजी खासदार नवनीतजी राणा यांनी ज्या पद्धतीने मुस्लिम लोकांना उत्तेजित केलं मागल्या 4-5 वर्षामध्ये, ज्या पद्धतीने त्यांचे वक्तव्य होते, ज्याप्रमाणे त्यांचे हातवारे होते, त्याची रिॲक्शन म्हणून त्या व्यक्तीने ते केलं असलं तरी ते आम्हाला मान्य नाही आणि याचा आम्ही निषेध करतो. आणि याच्यापुढे लोकांनी काळजी घ्यायला हवी की जे भारतीय जनता पक्ष करू इच्छिते की समाजामध्ये दुही माजली पाहिजे, देशामध्ये दुही माजली पाहिजे, देशामध्ये दोन धर्मामध्ये पोलरायझेशन झालं पाहिजे, ध्रुवीकरण झालं पाहिजे, त्याला या अशा गोष्टीमुळे खतपाणीच मिळते. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जर आपण टाळू शकलो तर ते जास्त चांगलं होईल. मी या गोष्टीचा अत्यंत तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो आणि ज्या व्यक्तीने हे केलं असेल त्या व्यक्तीला पोलिसांनी तातडीने कडक त्याच्या कारवाई करून त्याला जेलमध्ये डांबावं व अमरावतीतली शांतता ही अबाधित राहील याच्यासाठी प्रयत्न करावा.